शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती करण्याऐवजी आता सी आर ए तंत्रज्ञानाचा अवलंब करून फळबाग लागवड करावी, त्यामुळे झाडांची वाढ अधिक चांगली होते, सिंचनाचं व्यवस्थापन सुलभ होऊन उत्पादनात लक्षणीय वाढ होते, असं प्रतिपादन उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर इथं फळबाग लागवडीसाठी आयोजित केलेल्या शेतकरी मार्गदर्शन कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र शासनानं कृषी विभागामार्फत राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर इथं फळबाग लागवडीसाठी सी आर ए तंत्रज्ञानाचा वापर केलाय. यावेळी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना फळबाग लागवडीतील आधुनिक तंत्रज्ञान, पाणी व्यवस्थापन, आंतरपीक पद्धती आणि खत वापराचं योग्य नियोजन याबाबत प्रत्यक्ष बांधावर जाऊन मार्गदर्शन केलं. सी आर ए तंत्रज्ञान म्हणजे काय याबाबत माहिती दिली. हे तंत्रज्ञान शेतामध्ये वापरत असताना आपण जो खड्डा मारतो त्यामध्ये खड्ड्याच्या चारही बाजूला प्लास्टिकचे अडीच इंच किंवा तीन इंचाच्या पाईप तीन फूट घेऊन चार कोपऱ्यात चार पाईप उभ्या करून त्यामध्ये पाईपच्या तळाला गांडूळ खत किंवा शेणखत अर्धा फूट भरून उर्वरित भागामध्ये वाळू भरावी, त्यामुळं वाळूचा कॉलम तयार होतो. अशा ठिकाणी ठिबकनं पाणी दिलं असता हे पाणी डायरेक्ट मुळाच्या सानिध्यात जातं, त्यामुळं पिकाची वाढ अतिशय जोमानं होते, असं उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे यांनी सांगितलं. या तंत्रज्ञानामुळं फळबागा जास्त काळ तग धरतात, तसंच उत्पादन चांगलं मिळतं. त्यामुळं शेतकरी बंधूंनी या तंत्रज्ञानाचा वापर करावा असं आवाहन भिंगारदिवे यांनी केलं. सी आर ए तंत्रज्ञानामुळं कमी खर्चात अधिक उत्पादन घेणं शक्य आहे, त्यामुळं शेतकऱ्यांसाठी हे अत्यंत उपयुक्त तंत्रज्ञान आहे. अशा प्रकारचं प्रत्यक्ष मार्गदर्शन सातत्यानं कृषी विभागाकडून मिळावे अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. या कार्यक्रमाला तंत्र अधिकारी अश्विनी कोरे, तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, उपकृषी अधिकारी शिल्पा इंगवले, दिलीप आदमापुरे, कल्याण कोंडे, सहाय्यक कृषी अधिकारी रुपाली फडतरे, दीपाली लाड, कृष्णात एकल, युवराज सावंत यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.